सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे लोकमत माझे गुरु माझा आदर्श स्पर्धा मालिकेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या अपडेटच्या संदर्भामधल्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, कालच आपण भारतीय स्वातंत्र्याचा 79वा वर्धापन दिन साजरा केला. 15 ऑगस्ट असल्यामुळे दैनिक लोकमतच्या सर्व कार्यालयांना व आवृत्त्यांना सुट्टी असल्यामुळे दिनांक 16 ऑगस्ट रोजी लोकमतचा अंक प्रसिद्ध होणार नाही. त्यामुळे दररोज प्रसिद्ध होणारे कुपन आज प्रसिद्ध होत नसल्यामुळे आपल्या पुढील कुपनचे उत्तर आज प्रकाशित होणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. उद्या दिनांक 17 ऑगस्ट रोजी पुढील प्रश्नाचे अचूक उत्तर देणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ प्रकाशित केला जाईल. शालेय विद्यार्थ्यांसाठी भव्य योजना असलेलं आणि 1 कोटी रुपयांची बक्षिसे जिंकण्याची संधी असलेली ही अप्रतिम स्पर्धा. या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभागी घ्या आणि आकर्षक बक्षिसे जिंका. या स्पर्धेत तुम्ही cycle, tab, smartwatch, electric kettle, tiffin box आणि प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हमखास बक्षीस जिंकू शकता. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया आणि आकर्षक बक्षीस जिंकूया. धन्यवाद.